नमस्कार मंडळी, तर सेम भट्टीसारखे मिळणारे खारे शेंगदाणे आज आपण घरच्या घरीच बनवणार आहोत. तर काय करायचं आहे मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला पाणी गरम करायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चम्मच मीठसुद्धा टाकून घेऊया आणि अगदी दोन ते तीन मिनिटभर ह्याला हे शेंगदाणे जे आहेत ते पाण्यामध्येच ठेवायचे आहेत आपल्याला. दोन ते तीन मिनिटानंतर ही शेंगदाणे आपण काढून घेऊया एका चाळणीमध्ये आणि ह्या शेंगदाण्याला आपण सुकवून घ्यायचं आहे. तर किचन टॉवेलवरती टाकलेलं आहे आणि हे जे शेंगदाणे आहेत ते अगदी सुटसुटीत असे सुट्टे करून घेऊया, सुकवून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवते, कुठेही ह्याचं ह्यामध्ये पाण्याचा अंश वगैरे नाही आहे. अगदी सुटसुटीत सुके असे शेंगदाणे झालेले आहेत. यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. खारे शेंगदाणे बनव बनवणार आहोत, यासाठी मीठ मिठामध्ये आपल्याला हे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे टाकलेले आहेत आणि अगदी गॅसची फ्लेम जी आहे ना ती खूप कमी ठेवायची आहे आणि आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मीठ जे आहे ते खूप गरम झालं ना शेंगदाणे जे आहेत ते तडतड असे उडतात आणि खूप मस्त असे भाजले जातात. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये हे शेंगदाणे भाजूनसुद्धा होतात. तुम्हाला इथे मी जवळून दाखवते, खूप मस्त हे शेंगदाणे जे आहेत ते भाजले गेलेले आहेत. यानंतर काढून घेऊया आणि ह्यामधलं जे मीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, खूपच मस्त हे शेंगदाणे झालेले आहेत. एवढे छान झाले होते की फोटो काढायलासुद्धा शेंगदाणे राहिलेले नाहीत, अर्धे तर खाऊनच संपलेले होते. तर तुम्ही तर तुम्हीसुद्धा हे भट्टीसारखे खारे शेंगदाणे घरीच बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली ही रेसिपी. आवडल्यास लाईक करा, शेअर.